करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
विराट शक्ती शक्ती प्रदर्शन आपण फॉर्म भरायला जातात, काय सांगाल?
आज दोन्ही उमेदवारांचं महायुतीच्या प्राध्यापक खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचा उमेदवारी अर्ज आज भरायचा आहे आणि दोन्ही मतदारसंघातून फार मोठ्या संख्येनं, मला वाटते लाखोंच्या संख्येनं लोक इथं आलेले आहेत आणि शक्ती प्रदर्शन आपण अर्ज भरणार आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही उमेदवार अर्ज भरायला उपस्थित राहणार आहेत.
अं, पण एवढं विजयापर्यंत कसं पोचले काम, काय काय सांगाल?
आमचे रोज पत्र बा-, बातम्या वाचत नाही का तुम्ही?
नाही, सगळं वाचतोय.
हा, आम्ही प्रत्यक्ष टिंबा टिंबा आला तरी आमचा पराभव करू शकत नाही म्हणून सांगितलंय.
नेमके कोणते मुद्दे असतील, काय असतील?
मुद्दे नंतर बोलू आपण.